आज मी कुलूच्या भाजीचे पराठे तयार करणार आहे. आपण कुलूची भाजी तयार करतो, पण कुलूच्या भाजीचे पराठे हे युट्यूबवर पहिल्यांदाच मी तयार केलेले आहेत आणि खूप चविष्ट लागतात आणि हे पौष्टिकसुद्धा आहेत आणि मुलांना खूप आवडतील. भाजी अशी खात नाही मुलं, मग पराठे जर तुम्ही केलेत तर खूप आवडीने खातील आणि चटणी किंवा दहीसोबत तुम्ही खाऊ शकता, टिफिनला वगैरे द्यायला अगदी छान आहेत हे पराठे. जर ही रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी कुलूच्या भाजीचे युट्यूबवर पहिल्यांदाच पराठे तयार करणार आहे. आपण कुलूची भाजी तयार करतो आणि मी कुलूची भाजीसुद्धा केलेली आहे, ती त्याला भरपूर व्ह्यूज येतात. तर मग मी आज कुलूचे पराठे तयार करणार आहे. ह्या भाजीचे पराठे खूप चविष्ट आणि पौष्टिक होतात आणि ही भाजी पावसाळ्यातच मिळते, सीजनल भाजी आहे आणि ह्याच्यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. मग काही भाजी खात नाही, मग पराठे जर तुम्ही तयार केले तर ते सुद्धा आवडीने खातील, एवढी चविष्ट पराठे लागतात. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी कुलूची भाजी घेतलेली आहे. ह्या भाजीचे मी पराठे तयार करणार आहे. आता कुलूची मी अगोदर भाजी तयार केलेली आहे, ती भरपूर चॅनलवर चालते आणि म्हणून मी असा विचार केला की कुलूचे पराठे तयार करायचे ह्या भाजीचे. काही मुलं असतात, ती मुलं बाहेर रानभाज्या खात नाही, मग जर पराठे तयार केले तर आवडीने खातील, म्हणून ही आता अशी मार्केटमधून फ्रेश भाजी आणलेली आहे. तर ह्यातल्या दोन जुड्या मी घेणार आहे. पहिला साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आता इथे कुलूची भाजी साफ करताना जो पांढरा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये माती वगैरे असते, मग तो कापून कट करून घ्यायचा आणि जे असे गवतासारख्या ह्या काड्या असतात त्या काढून टाकायच्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही मार्केटमधून भाजी आणाल तेव्हा ती ही पानं असतात, ती कोवळी असतात पानं, त्याचीच भाजी किंवा त्याचे पराठे छान होतात, म्हणजे पटकन तयार होते भाजी, जून घ्यायची नाही. अशी कोवळी असतील पानं ती घेऊन यायची आहे मार्केटमधून आणि ह्या काड्या असतात गवताच्या त्या काढून टाकायच्या. आता धुवून घेते भाजी. आता कुलूची भाजी आहे ती धुवून झालेली आहे स्वच्छ, अशी गाळणीने गाळून घेतलेली आहे, पाणी वगैरे काढून घेतलेलं आहे. आणि कुलूची भाजी धुवायला भरपूर पाणी घ्यायचं, बालदीमध्ये टाकायची, मग स्वच्छ धुतली जाते. त्याच्यामध्ये हे पांढरा देठ असतो, त्याच्यामध्ये माती असते, म्हणून चांगली स्वच्छ धुवायची जास्त पाणी घेऊन. आता ही थोडी बारीक कट करून घेणार आहे, नंतर मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर थोडीशी कापून घ्यायची, मिक्सरमध्ये टाकायची आहे त्याच्यामुळे.
आता कापून घेतलेली आहे, अगदी बारीक नाही कापलेली, अशी कापून घ्यायची आणि थोडी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि इथे मी एक मिरची घेतलेली आहे, जेवढ्या प्रमाणात भाजी असेल त्या प्रमाणानुसार मिरची घ्यायची. थोडंसं आलं घेतलेलं आहे, आता हे बारीक करून घेते. आता इथे कुलूची भाजी आहे ती मिक्सरला बारीक केलेली आहे, एकदम पण बारीक करून घ्यायची नाही, थोडी अशी भरडचीच ठेवलेली आहे आणि बारीक करताना पाणी घ्यायचं नाही. आता ह्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ घालून घेणार आहे, साधारण एक वाटी घेणार आहे गव्हाचं पीठ. जेवढे पराठे करायचे असतील त्यानुसार गव्हाचं पीठ घ्यायचं. एक चमचा तीळ आणि थोडीशी चिमूटभर काळी मिरी पावडर, एक चमचा ओवा, थोडीशी चिली फ्लेक्स टाकणार आहे, चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ, एक चमचा तेल. तेलाने खुसखुशीत होतात पराठे. आणि आता कालून घ्यायचं, पाणी घ्यायचं नाही, ह्या भाजीमध्येच ओलावा आहे. आता कुलूच्या भाजीमध्येच मी कालून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, असं झालेलं आहे ओलसर, तरीसुद्धा पाण्याची गरज आहे म्हणून आता अंदाज घेऊन पाण्याचा घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आणि जसं चपातीला कालवतो घट्ट तसं कालून घ्यायचं आहे पीठ. आता पीठ कालून झालेलं आहे, चपातीला कालवतो तसं. आता थोडंसं वरून तेल घालून घ्यायचं आणि जरा मळून मळून घेणार आहे. आणि आता पराठे लाटून घेते. हे पीठ आहे ती 2-3 मिनटं छान असं मळून घ्यायचं, मऊसर करायचं आहे. हे मीडियम आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता पराठे लाटून घेणार आहे. हे सुकं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं, थोडीशी पोळी लाटून घ्यायची आहे आणि हे साजूक तूप आहे तो थोडंसं लावून घ्यायचं, अशी फोल्ड करून घ्यायची.
आता पराठे आहेत ते लाटून घ्यायचे. अगदी जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाही, मीडियम लाटून घ्यायचे आहेत. तर पराठा आहे ते लाटून झालेला आहे, जास्त पातळ पण नाही केलेला आणि एकदम जाड पण नाही. आता सगळे पराठे आहेत ते लाटून घेते. तर इथे मी तवा ठेवलेला आहे, हा तवा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये पराठा टाकून घेणार आहे. तर एका बाजूने तयार झाला की लगेच उलट करून घ्यायचा. मस्त ग्रीन कलर दिसतोय, छान मुलांना आवडेल. हा रंग आहे ग्रीन म्हणून मुलांना आवडेल. आणि कुलूचा पराठा आहे की कसला पराठा आहे तो कळणार सुद्धा नाही, कुलूच्या भाजीचा आहे तो. काहींना भाजी आवडत नसेल मुलांना तर पराठा तयार करून दिलात तुम्ही तर आवडीने खातील. आणि ही पौष्टिक भाजी असल्यामुळे आणि सीजनल आहे, पावसाळ्यातच मिळते, त्याच्यामुळे हे पराठे केले तर अगदी छानच आहे. आणि टिफिनला वगैरे द्यायला पटकन होणारी रेसिपी आहे. पराठा आहे तो तयार झालेला आहे. आता मी तूप लावून घेणार आहे वरून. मस्त खूप छान लागतो चवीला हा पराठा. आता सगळे पराठे आहेत ते मी भाजून घेते. खूप चविष्ट आणि पौष्टिक असे कुलूच्या भाजीचे पराठे तयार झालेले आहेत. तर मी सर्व करून घेते. आणि पराठ्यांवर वरून तुपाची धार, खूप चविष्ट हे पराठे लागतात आणि चटणी किंवा दहीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, वेगळी एक रेसिपी, हे कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला Subscribe करा आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, त्याच्यामुळे मला नवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.